नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग, महाराष्ट्र शासन यांचा नवीन एक योजनेचा जी आर इथे प्रसिद्ध झालेला आहे. तर काय आहे हा जी आर, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो महाराष्ट्र राज्यातील कीर्तनकार व वारकऱ्यांना सोयीसुविधा पुरवण्याकरिता मुख्यमंत्री varkari mahamandal या महामंडळाची स्थापना येथे करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाचा जी आर चौदा जुलै रोजी प्रसिद्ध झालेला आहे. तर प्रस्तावना येथे देण्यात आलेली आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर सामाजिक समतेचा संदेश देणारे राजर्षी शाहू छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने प्रेरित झालेला आपला महाराष्ट्र. महाराष्ट्र ही संतांची भूमी. एका बाजूने सातशे वीस किलोमीटर लांबीचा अथांग असा कोकण समुद्र किनार व दुसरीकडे भव्य असा विशाल सह्याद्री पर्वत निसर्गाने आपल्या मुक्त हस्ताने महाराष्ट्राचा विविधतेचं उधळण करून महाराष्ट्राला अधिक समृद्ध बनवले आहे. सो महाराष्ट्राची महती सांगणारी ही प्रस्तावना आहे. तर या प्रस्तावनेचा आणि या योजनेचा काय आहे बेनिफिट, तर तो आपण इथे बघूयात. सो महामंडळाची रचना कशी असणार आहे ते आपण बघूयात. तर मुख्यमंत्री varkari महामंडळाचे मुख्यालय पंढरपूर येथे असणार आहे. महामंडळावर कार्यरत किंवा सेवानिवृत्त भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांची व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात येईल. त्याचबरोबर मुख्यमंत्री varkari महामंडळाचे भागभांडवल पन्नास कोटी इतके दिले जाणार आहे. सो पन्नास कोटीची मान्यता या महामंडळाला येथे देण्यात आलेली आहे. प्रस्तावित महामंडळाचे कार्य. सो शेकडो वर्षापासून पांडुरंगाच्या दर्शनासाठी वारकऱ्यांची पायी दिंडीच्या माध्यमातून वारी करण्याची पवित्र परंपरा महाराष्ट्रात आहे. सर्व तीर्थक्षेत्राचा विकास, कीर्तनकार व वारकऱ्यांना अन्न, निवारा, सुरक्षा, वैद्यकीय मदत, विमा कवच, पायाभूत सुविधा इत्यादी सोयी सुविधा पुरवण्याकरिता व कल्याणकारी योजना राबवण्याकरिता मुख्यमंत्री varkari mahamandal स्थापना करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. या महामंडळामार्फत varkari, कीर्तनकार, तीर्थक्षेत्रांसाठी सोयीसुविधा पुरवण्याबाबत कार्य करण्यात येणार आहे. महामंडळाच्या प्रस्तावित योजना आहेत. महाराष्ट्र राज्यातील varkari संप्रदायाचा अडीअडचणी प्रश्न सोडवणे, सर्व पालखी सोहळ्यांचा मार्गांची सुधारणा करणे, स्वच्छता, आरोग्य, निवारा व सुविधा यासाठी दरवर्षी आर्थिक तरतूद करून नियोजन करण्यात येईल. आषाढी व कार्तिकी वारीसाठी देना येणाऱ्या वारकऱ्यांना सुरक्षा, विमा संरक्षण कवच देण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल.
हो, यांची झाली.
varkari भजनी मंडळाला भजन व कीर्तन साहित्यकरिता टाळ, मृदुंग, वीणा अनुदान देण्याची कार्यवाही करण्यात येईल. कीर्तनकारांना आरोग्य विमा, मानधन सन्मान योजना राबविण्यात येईल. त्याचबरोबर आषाढी व कीर् कार्तिकी वारीसाठी दिंड्यांना दरवर्षी सानुग्रह अनुदान देण्यात येईल. पंढरपूर, देहू, आळंदी, मुक्ताईनगर, सासवड, पिंपळनेर, त्र्यंबकेश्वर, पैठण, कोल्हापूर संस्थान, शेगाव, तारकेश्वर, भगवानगड, अगस्त ऋषी, संत सावतामाळी मंदिर, अरंटा माढा, जिल्हा सोलापूर व इतरही तीर्थक्षेत्रांचा विकास करण्यात येईल. त्याचबरोबर चंद्रभागा, इंद्रायणी, गोदावरी व इतर नद्या प्रदूषण मुक्त करण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल. परंपरेच्या महिन्याची पायी वारी करणाऱ्या वारकऱ्यांना वृद्धापकाळामध्ये varkari पेन्शन योजना सुरू करण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल. संपूर्ण भारतभर varkari संप्रदायाचा प्रचार प्रसार करण्याचे पूज्य सद्गुरू जोग महाराज varkari शिक्षण संस्था आळंदी या संस्थेत विद्यार्थ्यांना फी नाही व शिक्षकांना वेतन नाही आणि कोणतेही शासकीय अनुदान नाही. या व अशा इतर संस्थांना कीर्तन भवन, शिक्षण वर्ग, भजन हॉल या विकास कामांकरिता भरीव निधी देण्याबाबतची कार्यवाही महामंडळाकडून करण्यात येणार आहे. त्याचबरोबर संत गोरोबा काका सेवा मंडळ तेर परिसर, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव येथे पंधरा हजार स्क्वेअर फुटाचा मा सभामंडपाची सभामंडपासाठी निधी मंजूर करण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल. श्री संत मुक्ताबाई संस्थान मुक्ताईनगर पालखी मार्ग व समाधीस्थळ याकरिता मंजूर झालेल्या निधीबाबत पुढील कार्यवाही करण्यात येईल. श्री क्षेत्र पंढरपूर येथे चंद्रभागा नदीचा दोन्ही बाजूने घाट विकसित करण्याची कार्यवाही करण्यात येईल. श्री क्षेत्र पंढरपूर येथे म्हसोबा मंदिर ते विप्रदत्त घाटापर्यंत चंद्रभागेवरती पदचारी पादचारी मार्ग अथवा झुलता पूल तयार करण्याची कार्यवाही करण्यात येईल. श्री क्षेत्र पंढरपूर येथील पासष्ट एकरमध्ये काँक्रिटीकरण व दिंड्यांसाठी मोठे वेगवेगळे कक्ष उभारावे, त्यास नाममात्र शुल्क आकारण्यात यावेत. या जागेव्यतिरिक्त पालख्या वाऱ्यांच्या पंढरपूरकडे येणाऱ्या सर्व मार्गांवर पंढरपूर शहराजवळ वारकऱ्यांच्या दिंड्यांसाठी फंडांसाठी तसेच त्यांच्या सोयीसुविधां भूसंपादन करण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल. सर्व पालखी सोहळ्यांचे मार्ग व्यवस्थित करून प्रतिवर्षी त्याकरिता सर्व व्यवस्था क करण्याकरिता कायमस्वरूपी निधी मंजूर करण्यात येईल. त्याचबरोबर आषाढी व कार्तिकी वारीसाठी येणाऱ्या varkari भाविक तसेच दिंडीच्या वाहनांना टोल माफ करण्याबाबत कार्यवाही करण्यात येईल. महिला वारकऱ्यांसाठी स्वतंत्र निवास व्यवस्था, प्रसाधनगृहे, वस्त्रा वस्त्रांतर व इतर अनुषंगिक सोयीसुविधा पुरवण्याबाबतची कार्यवाही करण्यात येईल.
सो महामंडळाकरिता आवश्यक पदे, आकृतीबंध व आर्थिक तरतूद, स्वतंत्र लेखाशीर्ष याबाबत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून स्वतंत्ररित्या कार्यवाही करण्यात येईल. सद्यस्थितीत महामंडळ कार्यान्वित करण्याचा खर्च विभागाचा ज्येष्ठ नागरिक योजनांच्या लेखाशीर्षकामधून करण्यात येईल. महामंडळाची कार्य नियमावली आणि तदनुषंगिक इतर आदेश यथावकाश निर्गमित करण्यात येणार आहेत. सो हा वारकऱ्यांसाठी महत्त्वाचा जी आर इथे आहे, ज्यात त्यांना पेन्शनसुद्धा देण्यात येईल याबद्दलचा पॉईंट इथे मेन्शन करण्यात आलेला आहे. सो असेच नवनवीन महत्त्वाचे अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जे बेनिफिशरी आहेत त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.